Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी उशिरा जिल्ह्यामधील 16 पोलीस निरीक्षकांसह एकूण 37 अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्यांचे आदेश जारी केले आहेत. त्यात नियुक्तीपासूनच वादग्रस्त ठरलेल्या घारगावच्या संतोष खेडकर यांच्यासह संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आणि अकोल्याचे निरीक्षक गुलाब पाटील यांचा देखील समावेश आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी काढलेल्या आदेशानुसार घारगावचे वादग्रस्त पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना जिल्हा विशेष शाखेमध्ये पाचारण करण्यात आले. त्यांच्या जागी शेवगावच्या दिगंबर भदाने यांची, तर त्यांच्या जागी नियंत्रण कक्षामधील समाधान नागरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना कोपरगाव शहराचा पदभार सोपवण्यात आलाय. त्यांच्या जागी जिल्हा विशेष शाखेमध्ये कार्यरत असलेल्या बापूसाहेब महाजन यांची संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.